मंडळी नमस्कार न्यूज टापूमध्ये आपलं स्वागत मंडळी एखाद्यानं आंदोलनाचा पवित्र घेतला तर तो, तो नेमक्या कशा पद्धतीनं आंदोलन करेल याचा काही नेम नसतो महाराष्ट्र सध्या विविध आंदोलने गाजतो आहे मधल्या काळात विरोधी पक्षानं ईव्हीएम विरोधात आंदोलन केलं सोयाबीनच्या भावासाठी आजही अनेक ठिकाणी शेतकरी आंदोलन करत आहेत मराठा आरक्षणासाठी नुकतंच जरांगे पाटील हेही काही दिवस उपोषणाला बसले होते त्यामुळे त्यांचंही ते आंदोलन होतं संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्याही हत्या आणि मृत्यू प्रकरणाबद्दल अनेक ठिकाणी आंदोलनं झाली आणि अजूनही होत आहेत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे दुसरीकडे बीड जिल्ह्यामध्ये देखील अनेक राजकीय प्रश्न निर्माण झाले आहेत त्याच्यातून आंदोलनं देखील होत आहेत त्यातच आता आणखी एक सरपंच चर्चेत आले आहेत अर्थात तो त्यांच्या वेगवेगळ्या आंदोलनामुळे वारंवार चर्चेत येत असतात मला कुणाचं नाव घ्यायचं आहे किंवा मी कुणाबद्दल बोलतो आहे याचा तुम्हाला आता अंदाज आला असेल गेवराई पायगा गावचे सरपंच मंगेश साबळे यांनी आज छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेमध्ये अनोखं आंदोलन करत प्रशासनावर आणि प्रशासनाच्या कारभारावर टीका केली मंडळी तुम्हाला माहितीये मंगेश साबळे हे कधी स्वतःची गाडी जाळतात कधी चिखलामध्ये बसून आंदोलन करतात तर कधी बिहिरीमध्ये उतरतात आता मात्र मंगेश साबळे यांनी आपल्या गावातल्या पाण्याच्या प्रश्नाभोवती आणि महिलांना पाण्यासाठी होणारा त्रास पाहता जलजीवनचं काम ज्या पद्धतीनं आणि गतीनं होतं आहे त्याच्या विरोधात आज आंदोलन केलं जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर इथं प्रशासक विकास मीना यांच्या कार्यालयासमोर चक्क साडी आणि महिलांचा गणवेश धारण करून अनोख्या पद्धतीनं साबळे यांनी आंदोलन केलं नमस्कार मित्र मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे माझ्या गावातील महिला आहेत त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं प्यायला पाणी नाही सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आडात बसून आंदोलन केलं त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी चालू झालेलं जल जीवन मिशनचं चा काम चार वर्ष झाले अजून पूर्ण झालेलं नाही त्या छड्या आणल्या पैप आणले रोड मध्ये डाबून टाकले ते पैप सडायला आले मात्र जल जीवन मिशनचं काम अजून पूर्ण झालेलं नाही चार वर्ष झाले जल जीवन उद्घाटन झालं एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट तयार केलं बघा मित्र चार वर्ष झाले पायपर रोड मध्ये दाबून टाकले अजून काम झालं कुठं काम अडकलंय कुठं घोडा पेंट खात का चार चार वर्ष एका जल जीवन मिशनच्या कामाला लागत आहे पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून महिलांच्या माध्यमातून शिव विकास मीनाय त्यांच्यापर्यंत माझ्या गावातील महिलांचा कांत पोचावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही म्हणता लाडकी बहिण आहे तुमच्या लाडक्या बहिणीला जल जीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाहीये चार चार वर्ष झाले अधिकारी लक्ष द्यायना टक्केवारी घेतली का काय असं वाटायला लागले माझ्या गावातल्या मला महिला विचारता भाऊ तुला सरपंच केलं तू आम्हाला प्यायला पाणी का अजून दिलंय तीन वर्ष झाले तुला सरपंच केलं डोक्यावर पाणी आणावं लागतंय डोक्यावरचं खांद्यावर आणलं होत पण तीन वर्ष झाले जलजीवन मिशनचं काम चालू आहे अजून काम पूर्ण झालं नाही या यांच्या सिओटी सिओनच्या वाघमारेच्या आणि जे काही डेप्टी इंजिनियर आहे त्यांच्या ताटाखाली काहीतरी वडगणा लावले असतील म्हणून हे काम थांबलेले असतील आणि ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे हे इस्टिमेट आहे जनजीवन मिशनच एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट आहे चार वर्ष झाले काम चालू आहे झाले तुम्ही भ्रष्टाचार केलाय चार, के चार वर्ष झाले तुम्ही महिलांना आमच्या प्यायला पाणी या ठिकाणी आणि म्हणून गेवराई पायगा गावाच्या महिलांच्या वतीनं शिवोला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की लवकर आमचं जलजीवनचं काम सुरू करा आमच्या लेकर पाणी द्या हे फक्त निवेदन आहे तुम्हाला विनंती आहे सरपंच अडीच वर्ष झाले शब्द पूर्ती नाही त्याच कारण असं आहे काम कम्प्लीट केलं नाही ठेकेदाराची अवकाळ नव्हती काम कम्प्लीट करायची तर काम घेतलं कशाला शासन बजेट देत नाही म्हणते मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला होत आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जे सीओ आहे जिल्हा परिषदचे आयएस आय एस अधिकारी त्यांना विनंती करण्यासाठी आलो आहे की पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे पूर्ण फुलंबरी तालुक्याची वस्तुस्थिती आहे मला त्याच्याशी काही घ्यायचं नाही माझ्या गावात दोन हजार वीस साली तुम्ही उद्घाटन केला जल जीवन मिशनचं आज पाच वर्ष झाले नळ अजून आलेला नाही मी गावात जायला मला नाक नाही महिला मंडळ मला रोज रोज विचारता नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं या शिवा लोकांनी टक्केवारी घेतल्या असाव्या त्या वाघमारे इंजिनियर आहे त्यांनी टक्केवारी घेतल्या असाव्या यांचं कॉन्ट्रॅक्टर वर लक्ष आहे यांचं कामावर लक्षण आहे आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्हाला हात जोडून विनंती आहे तुमच्या लाडक्या बहिणीला पाणी पाजायची जबाबदारी तुमची आहे जल जीवन मिशन एक कोटी ऐंशी लाखाची योजना केंद्राची आहे पाच वर्ष झाले काम सुरू अजून काम कम्प्लीट झालं आणि म्हणून सीओ तात्काळ मिटिंग बसवावी जल जीवन मिशनच्या योजनांचा या ठिकाणी आढावा घ्यावा अजून उन्हाळा सुरू झालेला नाही अजून तर टाकीत पाणी येतंय माय बापो एकदा अजून दोन महिन्यानंतर उन्हाळा सुरू झाला तर प्यायला पाणी नसतं आणि जर का अशी वस्तुस्थिती परिस्थिती आमच्यावर आली तर आमचा या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही एवढा सांगण्यासाठी सीओ साहेबांना विकास मेना साहेबांना आणि वाघमारे जे कोणी जे ये त्यांना सांगण्यासाठी आलोय धन्यवाद मित्र जय जवान जय किसान